इचलकरंजी जवळच्या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील 2 वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडले आहेत. त्यातून त्या 2 वॉर्डच्या विकासासह अनेक प्रश्न निर्माण होणार असल्यानं सर्व पक्षीयांनी प्रारूप मतदारसंघ रचनेला विरोध केलाय. यानंतर झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत कोरोची गावातील वॉर्ड कबनूरला जोडू नयेत, अन्यथा सुप्रीम कोर्टात धाव घेऊ, प्रसंगी मतदानावर बहिष्कार टाकला जाईल असा निर्णय घेण्यात आला आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रारूप मतदारसंघ जाहीर झालेत. त्यानुसार इचलकरंजी जवळच्या कोरोची गावातील 2 वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडले आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. कोरोची गावचा भौगोलिक विचार करून गावातील वॉर्ड इतर मतदारसंघाला जोडू नयेत अशी मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर नुकतीच सर्वपक्षीय बैठक झाली. भौगोलिक परिस्थितीनुसार मतदारसंघाची रचना असावी. शासन परिपत्रकानुसार मागासवर्गीय वस्तीची फोड करता येणार नाही. 2012 पासून एकच मतदारसंघ आहे, पण जिल्हा परिषद मतदारसंघासाठी गट आणि गण फोडता येत नाहीत. कबनूरची लोकसंख्या अधिक असल्यानं इथले ग्रामस्थ अनेकदा नगर परिषद होण्यासाठी न्यायालयात गेले आहेत. पूर्वीपासून हा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित आहे. त्याची फोड झाल्यास या मतदारसंघाच्या आरक्षणात बदल होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक विभागानं योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा सुप्रीम कोर्टात धाव घेतली जाईल, तसंच मतदानावर बहिष्कार टाकला जाईल असा निर्णय जाहीर करण्यात आला.
मौजे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील 1 आणि 2 नंबरचे जे वॉर्ड आहे ते कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये समाविष्ट केल्या गेल्यामुळे खरं तर गावामध्ये कोरोची गावामध्ये कालपासून या ठिकाणी जनतेचा उद्रेक झाला आहे. कोरोची गाव हे जिल्हा परिषद मतदारसंघातलं गाव असले, मतदारसंघ हे गाव असल्यामुळे या गावातली कुठलंही वार्ड या ठिकाणी फोडू नये अशी जनतेची भावना आहे. ग्रामपंचायतीचे या 2 वार्ड जर कबनूरमध्ये गेले तर या ग्रामपंचायतीचं विभाजन होणार आणि त्यापासून सोयीसुविधापासून त्या 2 जे वार्ड आहेत ते वंचित राहणार. असं असताना शासनानं 2 वार्ड इकडून तिकडं या ठिकाणी घालण्याचा जो घाट घातला त्याच्याबद्दल आम्ही खरं तर गावकरी यांनी सांगितलं की आम्ही या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवरती बहिष्कार घालू आणि सर्वांनी मिळून ठरवलं की या निर्णयाच्या विरोधात आम्ही हरकती घेणार आहे आणि हरकतीमध्ये जर आमचं ऐकूनच नाही घेतलं किंवा तो मुद्दा खोडून काढायचा जर प्रयत्न केला तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये रीट या संदर्भात दाखल करणार.
कोरोचीमधील 2 वॉर्ड कबनूर मतदारसंघाला जोडल्यानं सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते नाराज आहेत. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मतदारसंघ रचनेमुळे नवे प्रश्न निर्माण झालेत.